हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. इयत्ता 7वीचा निकाल लागला होता. अजिंक्य वर्गाबाहेर थांबलेल्या मुलींच्या घोळक्याकडे पाहत उभा होता. तेवढ्यात त्याच्या कानावर काहीतरी ऐकू आले आणि तो थेट पळाला ते शिवमच्या घरी. शिवम, ते शिवम, लवकर बाहेर येतो ओरडला. वा मित्रा, आलास तू. आणला का माझा निकाल? लवकर दे, आई यायच्या आत लपवून ठेवतो. शुभम, तू फक्त माझ्यासोबत चल. अजिंक्य अजूनही धापा टाकत होता. अरे पण कुठे ते तरी सांगशील, आणि निकाल कुठे आहे माझा? शिवम. पण अजिंक्य त्याचं काही ऐकायलाच तयार नव्हता. तो त्याला ओढत घेऊन गेला ते थेट अमृताच्या घराकडे. बालवडीपासून अमृता शिवमच्या वर्गात होती. शिवमला कधीची ती आवडली होती, पण एवढ्या वर्षात त्याने कधी तिच्याशी बोलायची हिंमतच नव्हती केली आणि आज ती हे गाव सोडून चालली होती. कुठे ते शिवमला माहीत नव्हतं. आता या गोष्टीला बरीच वर्षे लोटली. शिवमने कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केले होते आणि नशीब आजमावण्यासाठी तो पुण्याला जायचे ठरवले. त्याचा जिवलग मित्र अजिंक्य सुद्धा पुण्यात जॉब करत होता. पुण्यातल्या तळेगावमध्ये अजिंक्य आता राहायला होता. अजिंक्यच्या मदतीने त्याने सगळीकडे रिस्यूम दिले, पण जवळजवळ 1 ते 1.5 महिना झाला तरी काहीच झाले नाही. चिल, मिळेल रे, आपल्या मित्राची समजूत काढत अजिंक्य म्हणाला. यार अजून किती प्रयत्न करायचे, किती बेरोजगारी वाढली आहे, हताश होत शिवमने उत्तर दिले. चल आपण मस्त सिंहगडावर जाऊन येऊत, म्हणजे तुझा मूड पण ठीक होईल. अजिंक्य यावर शिवमने नाराजीनेच होकार दिला. जायचे तर सिंहगडावर होते, पण अजिंक्य हा आपल्या मित्राला पूर्ण पुणेदर्शन करायचे या दृष्टीने निघाला. दुपारचे 4 वाजत होते. सगळे लोक सिंहगड उतरत होते आणि हे शहाणे वरती चढत होते. परत यायला त्यांना अंधार पडणार होता. दुपारचे 4 वाजत होते. सगळे लोक सिंहगड उतरत होते आणि हे शहाणे वरती चढत होते. परत यायला त्यांना अंधार पडणार होता. शेवटी एकदाचे ते गडावर पोहोचले. सोबत आणलेली मिसळपाव त्यांनी खाल्ली. शिवम, असं म्हणतात की मेलेल्या लोकांचे आत्मा अशा गडावर भटकत असतात, जरा लक्ष असू दे हा, अजिंक्य हसत म्हणाला. माझा अशा फालतू गोष्टींवर विश्वास नाही. आता थोडा वेळ आराम करूयात शिवम.
15-20 मिनिटे झाली असतील इतक्यात आपल्या बाजूला अजिंक्य नाही हे पाहून शिवम दचकलाच. अजिंक्य, अजिंक्य! शिवम त्याला इकडे तिकडे शोधायला लागला. इतक्यात पाठीमागून कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात टाकला. अजिंक्य, हा काय पोरखेळ चालवलाय असं म्हणत शिवम मागे वळाला तर तिथे अजिंक्य नव्हताच. अचानक त्याच्या समोर एक केस विस्कटलेला चेहरा आला. शिवम खूप घाबरला आणि मोठ्याने किंचाळला. शिवम, शिवम, अरे जागा हो, आपल्याला उशीर होतोय. अजिंक्य त्याला झोपेतून जागे करत होता. अजिंक्य, तू कुठे गेला होतास? आणि ती? शिवमला काय बोलावे तेच समजत नव्हते. अरे काय बोलतोस शिवम, मी कुठे जाणार? मी तर इथे झोपलो होतो ना, आणि कोण मुलगी? अजिंक्य जरा वेळ बोलायचे थांबला आणि अचानक हसायला लागला. शिवम, तुला काय अमृताची आठवण आली की काय? अजिंक्य अजूनही हसत होता. ते स्वप्न होते तर, शिवम मनातच म्हणाला आणि त्याने सुटकेचा निश्वास टाकला. By the way Shivam, Amruta कुठे गेली काय माहिती आहे का तुला? गड उतरताना अजिंक्यने विचारले. माहीत नाही यार, तिच्या वडिलांची बदली झाली आणि ती कुठे गेली काय माहीत. शिवम, खूप प्रेम करायचास ना तिच्यावर? अजिंक्यने पुन्हा प्रश्न केला. त्यावर शिवम एकदम शांत झाला आणि त्याने उत्तर दिले, माहीत नाही. मे बी तिला दुसर कुणी मिळालं असेल. रात्रीचे 8 वाजत आले होते. आज दोघेही खूप दमले होते म्हणून एकदम गाढ झोपी गेले. सकाळी शिवमला एक मेल आला. एका कंपनीने त्याला इंटरव्ह्यूसाठी बोलावले होते. शिवम लगेच तयारीला लागला आणि लगेच कंपनीत कॉल करून इंटरव्ह्यूसाठी वेळ पक्की केली. एक्सक्यूज मी, मी इंटरव्ह्यूसाठी आलोय, रिसेप्शन जवळ येत शिवम म्हणाला. तुम्ही थोड्या वेळ वेट करा असं म्हणत रिसेप्शनिस्टने शिवमला बसायला सांगितले. शिवम तसाच खाली बसला. वर डोकवून पाहिले तर काय, तिथे कोणीही नव्हते. ते पाहून शिवम दचकला. थोड्या वेळापूर्वी असलेले सगळेजण अचानक कुठे गायब झाले यात शिवमला आश्चर्य वाटत होते. तो उभा राहिला. तेवढ्यात शेजारच्या ऑफिसमध्ये कुणीतरी असल्याचा त्याला भास झाला. तो तसाच त्या रूममध्ये गेला. कुणाच्यातरी रडण्याचा आवाज येत होता. खोलीत पूर्ण अंधार होता. तो त्या रडणाऱ्या व्यक्तीजवळ गेला. शिवने त्या व्यक्तीच्या खांद्यावर हात ठेवला तोच त्याला केस विस्कटलेला चेहरा दिसला. शिव खूप घाबरला. एक्सक्यूज मी या आवाजाने शिवचे लक्ष वेधले. काय झालं? AC चालू असताना तुम्हाला एवढा घाम कसा काय सुटला? ती रिसेप्शनिस्ट होती. पुन्हा भास झाला. शिवम मनातल्या मनात पुटपुटला, आपल्यासोबत असे का होत आहे?
सिंहगडावरून आल्यापासून काहीतरी वेगळंच शिवम सोबत घडत होतं. सारखं तीच केस विस्कटलेली तरुणी त्याला दिसत असे. घरी गेल्या गेल्या त्याने ही हकीकत अजिंक्यला सांगितली. तो मोठ्याने हसायलाच लागला. यार ती सिंहगडवाली आयटम तुझा पिच्छा सोडत नाहीये वाटतं. अजिंक्यच हसणं काही थांबत नव्हतं. तर मेन लोचा असा आहे की तुझ्यावर प्रेम करणारा आपला माणूस पाहिजे, फिल्मी स्टाईलमध्ये अजिंक्य शिवमला म्हणाला. काय यार, चुकीच्या वेळेला चुकीचे डायलॉग नको रे मारूस, शिवम शांतपणे म्हणाला. अरे खरं तेच सांगतोय मी. अरे तुला जे भास होतात ना त्याचा अर्थ असा आहे की तुला कुणीतरी हवं आहे, तुझ्यावर प्रेम करणारं, तुझी काळजी घेणारं, अजिंक्य शिवमला समजावत होता. पण त्याच्यासाठी एवढे भयानक भास. शिवम एकदम शांत झाला. आता जाऊ दे ना, चल जेवण करूत, अजिंक्यने विषय बदलला.